मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभलेले प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष तथा नंदुरबार जिल्ह्याचे प्रभारी निवृत्त I S officer माननीय भाई नगराडे साहेब, दुसरे आपले विधानसभेचे प्रभारी प्रोफेसर प्रकाशजी सोनवणे साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईकजी, आपले ज्येष्ठ नेते राजेंद्र कुमार गावित साहेब, माननीय सुहासदादा नाईक साहेब, देवाभाऊ चौधरी, नाथेभाऊ पावरा, रोहिदास दादा, सुरेश अण्णाजी, व्यासपीठावर उपस्थित सर्वच जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी पदाधिकारी माननीय भगवान दादा, दादा, या ठिकाणी इम्रानभाई, दिलीप अण्णा, सर्वच व्यासपीठावरचे मान्यवर दिवाकर दादा, नरहरभाऊ, प्रताप दादा, जुने अर्जुन दादा, सर्वच महेंद्र, धर्मेंद्र, चंदन, छोटे मोठे कोणाचं नाव घेतलं सुमनताई काही नाराज व्हायचं नाही, लताताई, सर्व उपस्थित मान्यवर, पवार दादा, उपस्थित सर्व समोरचे सर्व आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित सर्व मित्रांनो, तळोदा तालुका काँग्रेस कमिटीची मीटिंग खऱ्या अर्थाने आपल्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची आहे. ते यासाठी की निवडणुका जाहीर होण्याची स्थिती आहे. सर्वांना माहिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीची मुदत केव्हा संपली, नगरपालिकेची मुदत फार अगोदर संपली, परंतु काही ना काही कारणानिमित्ताने निवडणुका पुढे ढकलत आल्या. आता याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे किंवा स्थगितीमुळे स्थगित होत्या की सरकारची इच्छाच नाही निवडणुका घ्यायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. नगराडे साहेब, सरकारची इच्छाच नाही इलेक्शन घ्यायची असं लोकांना वाटतंय, खरं आहे की नाही? भाजप पक्ष इलेक्शनला घाबरून राहिला, हे फार महत्वाचं आहे, हे समजून घेणं महत्वाचं आहे. या अर्थी दिल्लीमध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, सोबत त्यांचे शिवसेना राष्ट्रवादीचे साथीदार आहे. एवढं सर्व सरकार, ताकद, पैसा, योजना सर्व असताना निवडणुकीला घाबरण्याचं काय कारण आहे? कुठेतरी लोकांमध्ये नाराजी आहे, सरकारच्या विषयी लोकांमध्ये नाराजी जी आहे याला सरकार घाबरत आहे. आणि म्हणून मी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि जे आपले समर्थीय समर्थनीय असे आपले हितचिंतक सर्वांना सांगू इच्छितो की काँग्रेस पक्ष हा आपला पार्टी, तळोदा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, पूर्वीचा धुळे जिल्हा असेल, काँग्रेस पक्ष एक संघ राहिला त्यावेळेस आपल्याकडे आमदार खासदार सर्व काही काँग्रेसचे राहायचे. थोडं काय वातावरण बदललं तर जिल्ह्यामध्ये भाजपचं वातावरण झालं तर आपले पदाधिकारी पण इकडे तिकडे चालले गेले. तळोदा शहरामध्ये तर आता एकही आपल्याकडे नगरसेवक शिल्लक राहिला नाही.
परंतु मित्रांनो, जिल्हा परिषद असेल तर किंवा नगरपालिका असेल, आता जे नवीन कार्यकर्ते तयार झाले आहेत आणि जे जुने ज्येष्ठ नेते आहेत त्या सर्वांचं कसं साधून, सर्वांचे समन्वय साधून चांगले उमेदवार जर पुढे आले, पक्षाने चांगल्या लोकांना उमेदवारी दिली, पक्षाने ताकद दिली, पक्षाच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी प्रचार केला, तर मला विश्वास आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती असेल नगरपालिकेमध्ये तुम्हाला सर्वांना जिंकायला काहीच अडचण नाही. त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. बिलकुल जरा जोरात राहायचं, आपल्याला उत्साहामध्ये काम करावं लागणार आहे. समोर आमदार असो की त्यांचं सरकार असो, घाबरण्याचं काही कारण नाही. मोठे मोठे आकडे फुटतात, लोकही घाबरतात. पुढारी तिकीट मागू का नको, तिकीट मागू का नको. काय दिवाकर दादा, विधानसभेचे मोठे आकडे आहेत राजेंद्र दादा, मोठ्या आकड्यांमुळे लोक घाबरतात की बा उभं राहायचं का नाही. राजेंद्र दादा म्हणतायत की पैलवानचं गाव आहे. आता तुम्ही काही कमी पैलवान आहेत का? आहेत ना पैलवान? लढायचे इलेक्शन नाही, लोकांना वाटतं काँग्रेस लढणार आहे का नाही, प्रश्न करावा लागतोय. भाई नगरडे साहेब, सोनूजी, काँग्रेस पक्षामध्ये थोडंसं शांतता आहे, सुस्ती आहे, कार्यकर्त्यांना वाटतं लढणार आहे का नाही. मित्रांनो, लढणार आहे आणि जोरात लढणार आहे. तुम्ही उत्साहात राहा, आम्ही पण राहतो. हे सर्व पुढारी नेते सर्व तुमच्यासोबत राहणार आहे. तुम्ही नेहमी विधानसभा लोकसभेमध्ये काँग्रेसच्या नेत्यासाठी, उमेदवारासाठी प्रयत्न करतात, फिरतात. आमची पण जबाबदारी आहे की जे उमेदवार पक्ष देईल तुमच्या सर्वांच्या सहमतीने जेवढं जास्तीत जास्त आपण एकमताने उमेदवार देऊ शकू, गटामध्ये, गणामध्ये असेल, नगरपालिकेत असेल, तेवढं आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. कुठेतरी आपला उमेदवार केव्हा पडतो, मगाशी सांगितलं मित्रांनो तसं की काँग्रेस पक्षामध्येच फूट पडली तर आपल्याला धोका पोहोचू शकतो. आणि म्हणून आपसामध्ये आपण भानगड करू नका. जे बी असेल एकत्र सहमतीने उमेदवार देण्याचा प्रयत्न करा, चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न करा. जे लोकांना हवं आहे तसे जर उमेदवार आपण देऊ शकलो, चांगला प्रचार झाला, काँग्रेस पक्षाची भूमिका, काँग्रेस पक्षाचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. फक्त उमेदवारांनी हात जोडायचं असा विषय नाहीये. आपल्या छोट्या छोट्या मिटिंगा लोकांमध्ये जावं लागेल, काँग्रेसची विचारधारा सांगावं लागेल. इंदिराजींचं कार्य असेल, सोनिया गांधींचं कार्य असेल, काँग्रेस सरकारांचं कार्य असेल, जे लोकांसाठी केले लोकांमध्ये जावं लागेल. ज्या काँग्रेसने योजना दिल्या जसं इंदिरा आवास योजना असेल, संजय गांधी योजना असेल, गरिबांसाठी योजना दिल्या, गरिबांना उठावासाठी, गरिबांच्या प्रगतीसाठी काँग्रेसने ज्या योजना दिल्यात, भाजप सरकार त्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतोय. ह्या गोष्टी लोकांना सांगावं लागेल. याच्यासाठी खूप काही कायदे तज्ञाची गरज नाही, वकिलाची गरज नाही. मित्रांनो, जे आपण जुनं बघितलेलं आहे, जुनं राजकारण, जुनी कामं, जुनं आपलं समाज व्यवस्था, तिथली राजकीय परिस्थिती, लोक कसे जगत होते, हे सर्व लोकांना सांगावं लागणार आहे. भाजप सरकारची कारस्थानं, भाजप कसं कसं लोकांवर अन्याय करते आपल्याला सांगावं लागेल. शेतकरी आज या महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे अतिवृष्टी झाली, जास्त पाऊस, कधी कधी दुष्काळामुळे पण अडचण शेतकरी देतो, आता जास्त पावसामुळे अडचणीत आला. आपला नंदुरबार जिल्हा सरकारने अतिवृष्टीमध्ये घ्यावा म्हणून लोकांनी मागणी केली, मोर्चे काढले. आदल्या दिवशी आपल्या महाराष्ट्र सरकारच्या यादीमध्ये नंदुरबार जिल्हा अतिवृष्टी दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाला. चोवीस तास नाही होत तोपर्यंत लगेच जिल्ह्यात वगळून टाकलं. आठवत आहे? ह्या गोष्टी लोकांना सांगावं लागणार आहे. तर अतिवृष्टी झाल्यामुळे लोकांचे पीक पाणी नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं, त्यामुळे लोकांना पिकाचा पंचनामा होऊन नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती, परंतु तो दुष्काळच अतिवृष्टी दुष्काळ जो जाहीर करायचा तो दुष्काळ जाहीर केला नाही, म्हणून शेतकऱ्यांना काही मिळू शकत नाही. आणि जे मिळतंय इतकी वाईट परिस्थिती आहे की पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये फक्त त्रेपन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आलं. त्रेपन्न लाख, तर त्रेपन्न लाख पूर्ण जिल्ह्यामध्ये कसे पुरणार आहात? एकेकाला पाचशे हजार रुपये मिळतील. एकीकडे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव द्यायचा नाही, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काही पिकं पिकली तर केंद्र सरकार असेल, मोदी सरकार, राज्याचं सरकार असेल, एकत्र मिळून ते सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, शेती पिकाचं लगेच उत्पन्न आलं का त्याचा भाव पाडायचं काम करतात, मार्केट पाडायचं काम करतात. एवढं पाप हे सरकार करत आहे. हे कुठेतरी लोकांमध्ये आपल्याला जाऊन सांगावं लागेल. भाजपचं सरकार शेतकरी विरोधी आहे, भाजपचं सरकार आदिवासी विरोधी आहे, हे आपल्याला सांगावं लागेल. उद्योगपतींसाठी सरकार काम करत आहे, उद्योगपतींना हजारो एकर जमीन देत आहे आणि आता जमीन कमी पडून राहिली म्हणून आता मागच्या महिन्यामध्ये भाजपचे जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं, म्हणे आदिवासींची जमीन आम्ही लीजवर देऊन टाकू, आदिवासींची जमीन कराराने परवानगी. मित्रांनो, कराराने म्हणजे कसं, तीस वर्षाच्या कराराने परवानगी देणार राज्य सरकार, तीस वर्षाच्या करार म्हणजे जो आदिवासी भूमी आदिवासी शेतकरी आहे, अल्पभूधारक आहे, तीस वर्ष करता तो त्याची जमीन भाडे बटाईने किंवा निमबटाईने डायरेक्ट ॲफिडेविट करून देऊ शकतो. तीस वर्ष जर एक पिढी आज जर एखाद्याने ती जमीन देऊन टाकली एखाद्याला तीस वर्ष, तीस वर्षानंतरचा त्याचा वारस तो फेडणार आहे का, परत घेणार आहे का? अशा प्रकारे आदिवासींना भूमिहीन करण्याचे षडयंत्र सरकारने जाहीर केलेलं आहे. मग भाजपच्या लोकांना आपण मतदान करणार आहात का? हा प्रश्न लोकांना पण करावा लागेल आणि आपल्या स्वतःला त्याचं आत्मचिंतन करावं लागेल. म्हणून शेतकरी विरोधी, आदिवासी विरोधी व ते संजय गांधी प्रकरण, संजय गांधीची आपण योजना पा-, पार केलीच आहे. या तालुक्यात सर्व आपल्या संजय गांधी, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना साहेब गोरगरिबांना होती, या सरकारने अजून अजून दिलेलं नाही. पगार बंद करून टाकला, ऑनलाईन सिस्टीम आणली. या ऑनलाईन मध्ये तर सरकार पगार घेऊन राहिलं. काय झालं, सरकार ते ऑनलाईन करायला लावतं, याच्यामध्ये नुकसान गरिबांचं आहे. गरिबांचे दोनशे पाचशे हजार रुपये जातात. ऑनलाईन योजना म्हणजे ही लूटमार योजना आहे. योजना द्यायची नाही, लोकांना साथ द्यायची नाही, लोकांना विकास करायचा नाही, फक्त तुम्ही ऑनलाईन करा, बँकेमध्ये ई के वाय सी करा, बँकेत उभे राहा. हे लाडकी बहिणी सांगावं लागणार आहे आता. लाडकी बहिणींना ई के वाय सी करायला लावणार म्हणजे लाडकी बहीणचा पगार बंद करायचंय. तिथं आधार कार्ड पॅन कार्ड जोडलं की लाडकी बहीणचा पगार बंद, हे लोकांना सांगावं लागेल. आणि म्हणून मित्रांनो, जी आपली दुरावस्था आहे, जी आपल्या ग्रामीण भागामध्ये जर म्हटलं रस्त्यांची दुरावस्था आहे, नंदू तळोदा शहराची दुरावस्था आहे. तळोदा शहरात काय परिस्थिती आहे? ग्रामीण भागातला माणूस तळोदा शहरामध्ये येतो, सगळीकडे खोदून ठेवलेलं आहे. म्हणजे या लोक सांगतात, शहरातले लोक काय बापू दादा, की याच्यापेक्षा खेड्यातले रस्ते चांगलेच आहेत. हे तळोदा शहरात ना याच्यापेक्षा खेड्यातले रस्ते चांगले आहेत, जे कोणते काँग्रेस पिरियडमध्ये केलेले रस्ते, काँग्रेसच्या आमच्या पिरियडमध्ये केलेले रस्ते चांगले आहेत. आणि म्हणून रस्त्यांची दुरावस्था आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, फार वाईट परिस्थिती आहे. एकीकडे इलेक्शन सरकार घेत नाही, एकीकडे अधिकारी काम करत नाही, एकीकडे दवाखाने बरोबर चालत नाही, लोकांना आरोग्य सुव्यवस्था नाही. शिक्षणामध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांची ग्रँट बंद करून दिली आहे, मुलांच्या शिक्षणाची फी बंद करून दिली आहे. अहो, कोणतं शिक्षण द्यायच्या ठिकाणा नाही, जे शिकले त्यांना नोकऱ्या द्यायच्या ठिकाणा नाही. अकरावीचं ॲडमिशन घ्यायचं असेल तर ऑनलाईन अर्ज करा. पोरांनी ॲडमिशनच घेतलं नाही, पोरांनी प्रवेशच घेतला नाही. अकरावी शिक्षण ऑनलाईनची काय गरज होती? प्रत्येकाने हजार हजार रुपये खर्च केला, केला का नाही केला? अकरावीवाल्यांनी प्रवेश मिळाला नाही. म्हणजे ऑनलाईन ऑनलाईन कॉम्प्युटर बसून बसून लोक थकून गेले. जो महत्वाचा मेहनतचा पैसा तो चालला गेला, सरकारने बी चोरला आणि जे काही त्यांचे दलाल नेमले त्यांनी पण तो घेतला, फीच्या स्वरूपात असेल, लुटमारच्या स्वरूपात असेल. म्हणून अशा प्रकारचं शोषण, विद्यार्थ्यांचं शोषण, शेतकऱ्यांचं शोषण, आदिवासींचं शोषण, महिलांच्या योजना बंद, आणि म्हणून बेरोजगारांना रोजगार नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. अशा या भाजपच्या सरकारविरुद्ध आपल्याला एक आवाज उठवावा लागणार आहे. आवाज हीच मोठी आपली ताकद आहे मित्रांनो. आणि काँग्रेसचा विचार म्हणजे आपल्या नेत्यांनी, आपल्या वरिष्ठ नेत्यांनी, इंदिरा गांधीजी असतील, पंडितजी नेहरू असतील, यांनी जो हा देश उभा केलेला आहे, या देशामधली जी व्यवस्था उभी केली आहे, या ठिकाणी जे उद्योग उभे केलेले आहेत, या ठिकाणची जी काही शासन व्यवस्था उभी केली आहे, या सर्व व्यवस्थेला विकण्याचं काम मोदी सरकार करत आहे. भाजप सरकार आपल्या योजना बंद पाडत आहे. सर्व लोक कंटाळून गेले आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सर्वांना हा आवाज, हा निर्धार करून या तळोदा तालुक्यामध्ये शहर असेल, ग्रामीण असेल, थोडं शहरामध्ये आपली दुरावस्था थोडीशी झाली, आपले काही लोक भाजप काही शिवसेनेत गेले तर आपल्याला नवीन उमेदवार मिळत आहेत, या ठिकाणी बसलेले आहेत लोक. शहरामध्ये पण आपण चांगलं पॅनल बनवू शकू आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगले कार्यकर्त्यांना संधी पार्टी कशी देईल, ज्या कार्यकर्त्यांचे उमेदवार राहील त्यांना आम्ही निश्चितपणे आम्ही जे स्टेजवरचे सर्व नेते मंडळी गट वाईज गण वाईज फिरून आपल्या सर्वांना ताकद देण्याचं काम करू, हा एक विश्वास आपल्याला देतो आणि आपण आम्ही आपल्या सोबत आहोत. मित्रांनो, चांगले उमेदवार द्या, तो निवडला पाहिजे, तो लोकांना हवा असला पाहिजे, तो लोकांना कामात येणारा पाहिजे, असे जर उमेदवार दिले निश्चितपणे ते निवडून येतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आपण सर्व जे नेते बनणार आहात, सर्व जे नेते इच्छुक उमेदवार, भावी उमेदवार, सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.